Shri Swami Samarth. बाळा, आजच्या दिवशी तुझ्यासमोर हा संदेश आलेला आहे, कारण हा संदेश आम्ही तुझ्यासाठीच पाठवलेला आहे. आजच्या या महाशिवरात्रीच्या रात्री कोणती भविष्यवाणी खरी ठरणार आहे हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजची ही महाशिवरात्री खूप पवित्र असा दिवस असतो. या दिवशी तुम्ही जी काही प्रार्थना करत असता ती नक्कीच फळाला येत असते. बाळा, तू आमची सेवा खूप मनापासून, खूप भक्तिभावाने करत असतोस. खूप श्रद्धेने तू आमची सेवा करत असतोस. तुझी ती भक्ती, तुझी ती श्रद्धा पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. बाळा, आजच्या महाशिवरात्रीच्या या दिवशी शिवशक्ती स्वतः तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. खूप काही गोष्टी तुझ्या जीवनात ह्या खऱ्या होणार आहेत. खूप काही घटना ह्या सत्य होणार आहेत. तुझ्यासाठी खूप मोठमोठ्या संधी चालून येत आहेत. बाळा, तुझ्या जीवनात खूप चमत्कार घडणार आहेत. ते चमत्कार तू स्वतः अनुभव देखील करशील. तुझी जी काही स्वप्ने आहेत ती पूर्ण होताना तू स्वतः बघशील. तुझ्या जीवनात काही खूप मोठ्या चांगल्या घटना घडणार आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. ज्यावेळेस तुम्ही देवासमोर काही प्रार्थना करत असता किंवा काही मागत असता तेव्हा तुम्हाला तुम्ही जेवढे मागितलेले आहे तेवढेच मिळत असते. पण ज्या वेळेस तुम्ही तुमच्या स्वतःला आम्हाला सोपवून देता, तुमची सुखदुःखे, तुमची स्वप्ने सर्व काही जेव्हा आमच्या चरणांवर सोपवून देता, पूर्ण विश्वासाने तुमचे जीवन आमच्यावर सोपवून देत असता, तेव्हा तुमच्या जीवनाला एक असा आकार मिळतो ज्या आकाराची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नसते. खूप साऱ्या चमत्कारांनी भरलेले तुमचे जीवन होऊन जाते. पण त्यासाठी निस्वार्थ भाव, पूर्ण विश्वास तुमच्याकडे असला पाहिजे. बाळांनो, जे काही घडत असते ते सर्व कर्माचा खेळ आहे. कर्माच्या फेऱ्यात सर्वजणच अडकलेले असतात.
ज्याचे जसे कर्म असते त्याला त्याचे फळ देखील तसेच मिळत असते. त्यामुळे आमच्या भक्तांना आम्ही नेहमी सांगत असतो, दुसरा कसाही तुमच्यासोबत वागला असला तरी तुम्ही तुमचे कर्म हे चांगलेच करत राहा. नेहमी तुमच्या कर्मांकडे नीट लक्ष द्या. बाळा, तू आमचा हात धरलेला आहेस, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता बाकीचे सगळे आम्ही पाहून घेतो. तू आजपर्यंत खूप सहन केलेले आहेस. कोणी तुला आजपर्यंत साथ देत नव्हते. तू खूप एकटा पडलेला होतास. तुझ्या मनात आजपर्यंत खूप वादळे चालू होती. लोकांनी खूप वाईट बोलणे तुला बोललेले आहेत. तुला या सर्व विचारांनी रात्रीची झोपही येत नव्हती. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. तुला होणारा त्रास आमच्यापासून कसा काय लपणार आहे? पण बाळा, आता तुझ्या ज्या काही समस्या आहेत त्या आता दूर होणार आहेत. ज्या काही नकारात्मक शक्ती तुला त्रास देत होत्या त्या पूर्णपणे मिटणार आहेत. आजची ही महाशिवरात्री तुझे भाग्य उजळवण्यासाठी आलेली आहे. तुझ्या या आईचा आशीर्वाद तुला मिळत आहे. तुझ्या या आईचा आशीर्वाद तुला मिळावा असे जर तुला वाटत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या मुलांच्या ज्या काळजी आहेत त्या तुला खूप त्रास देत आहेत. त्या तुझ्या काळजीचा उपाय तुला मिळत आहे. तू आता नको एवढी काळजी करत जाऊस. आता सगळे तुझ्या मनासारखेच होणार आहे. आजची ही महाशिवरात्री तुझे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. साक्षात शिवशक्तीचा आशीर्वाद तुला आज मिळत आहे. तुझे गुरुबळ वाढत आहे. तुझ्या ज्ञानात खूप वाढ होत आहे. सगळीकडे जो अज्ञानाचा अंधकार पसरलेला आहे तो तुझ्या ज्ञानाच्या प्रकाशाने तो अज्ञानाचा अंधकार आता तू दूर करणार आहेस. बाळा, या संकटांनी अडचणींनी तू तुझ्या स्वतःला पूर्णपणे विसरून गेलेली आहेस. तुझी खरी ओळख तू विसरलेली आहेस. पण आता परिस्थिती बदलणार आहे. तू तुझ्या स्वतःला ओळखणार आहेस. तुझ्या आतील ती शक्ती आता जागी होणार आहे. तुझ्या मनात जी एक मोठी कल्पना होती, तुझे स्वप्न होते, ते तुझे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. आजपर्यंत तुझ्या जीवनात जी आर्थिक समस्या येत होती ती दूर होणार आहे.
बाळा, या आर्थिक अडचणींमुळे तू खूप कष्ट सोसलेले आहेस, तू खूप भोगलेले आहेस, खूप अडचणींचा सामना तुला करावा लागलेला आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तू खूप झुरलेला आहेस. पण आता तुझ्या या आर्थिक समस्या सुटणार आहेत. अचानक पैशाचे स्रोत चालू होणार आहेत आणि ते कायमस्वरूपी असणार आहेत. तू आजपर्यंत जेवढी मेहनत केलेली आहेस त्याचे फळ तुला लवकरच मिळणार आहे. तुझ्या जीवनात खूप चांगले मोठे बदल घडत आहेत. त्यामुळे या होणाऱ्या चांगल्या बदलांचे आनंदाने तू स्वागत कर. बाळा, तू खूप ज्ञानी आहेस. तुझे ते लपलेले ज्ञान आता बाहेर येत आहे. तुझी आता तुझ्या स्वतःशीच ओळख होणार आहे. या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तींकडून तुला आशीर्वाद मिळत आहे. बाळा, तुझ्या प्रार्थना आता पूर्ण होणार आहेत. आजच्या या महाशिवरात्रीच्या दिवशी तुझ्याकडे शिवशक्तीचे खूप सारे आशीर्वाद येत आहेत. ते आशीर्वाद घेण्यासाठी तू तयार राहा आणि आता कोणतीच काळजी करू नकोस. स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. फक्त आनंदी राहा, काळजी करू नकोस. सगळे आता तुझ्या मनासारखेच होणार आहे. भिवू नकोस, तू एकटा नाहीस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतात. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.